चला आलो आता तेवढं खुरपून. असं काय लय वेळ लागला नाही, रान वल्ल होतं, भुसभुशीत होतं, त्याच्यामुळे लवकर झालं. आता म्हणलं पटकन तेवढं शेंगा काढून घेतो, म्हणजे सकाळी टिफिनची सोय होईल. <laughs> हे बा गवारीला किती शेंगा लागलीत. खुरपून आल्यामुळे सगळ्या हाताला चिक्कल लागलाय बरं का, व्हिडिओ दिसतंय. <laughs>
पाणी माझं जोडलं नाही अजून इथं नळी मोटर चालू झाली.
एवढी झाड आहे तिकडे, 7, 8, 10 झाड असतील हे ना आत्ती गवारीची.
गोसावळी काय नाही.
हे बा इथं आत्ती तोडायला लागली शेंगा. आता मी म्हणलं अगोदर आत्तींचा थोडा व्हिडिओ घेऊया आणि मग तोडायला सुरुवात करूया. आणि तिकडं आरव दादाला म्हटलं होतं एक ताट आणि पाण्याची बॉटल घेऊन ये, तर तो आत्ता आलाय. ये लवकर, आम्हालाच तहान लागलेली आहे.
ती पिशवी.
अरे हिथं काढायचे शेंगा, ही इथल्या आजी काढायला तिथल्या. तू पिशवी घेऊन आलाय, तुला कुठं जायचंय वाटलं आपण?
अरे गवारी काढायचे.
गवारीच्या काढायचे त्या, तुला कुठल्या वाटल्या?
कुठं काय ते शेंगा?
आ कुठे आहे शेंगा?
कसा करतोय तोंड?
तिकडं हाय ते का ते एक झाड.
आणि तिथं कुठं शेंगा आहे त्या?
एक झाड आहे.
एकच झाड. <laughs> बरं बघून येऊ त्याला पण, इथलं काढू आपण. तुला सायकलवर यायचं होतं का? बरं बरं जाऊ आपण. थांब इथलं पटपट काढून घेऊया, मग जाऊया आपण. बसू का इथं खाली मांडी घालून? गोसावळी आली की बाजून.
गोसावळी आली.
फ्रीजमध्ये ठेवा, सृष्टीत राहिले पुन्हा जाताना. अजून टाइम आहे त्यांना यायला. त्याला कसं कवळं तोडावं का काय करू?
थोडा ही बाग यार होतंय बघ.
तिन्ही बार वाटतंय जरा, राहू दे की मग.
कशाला तोडून टाकायची? गेला हे जातंय का?
मम्मा मी पण काढू का?
काय?
हा पापी तुम्ही इथलं काढताय.
आज ती ताट घे का, ताटात थोडेसे टाकू दे मला शेंगा.
थांबा, ज्यांना ज्यांना टाकायचं तर
अगं हात पोचत नाही.
हा आग होती का
मम्माकडे देतात ती मग. हा.
हे बघ
कशी?
आता शेंगा थोडा राहिला तेवढा आता तोडून घेते. आणि इथं आता ही बघा तांदूळाची भाजी किती छान आली. तर आता ही पण एवढीशी काढून घेतो आता खुडून. इथं आहे आणि इकडं पण आहे थोडीशी कोवळी एकदम आहे छान. हे बघ सगळे आता काढून घेते खुडून अशीच.
शिंगडी मारायला रानात पण शिंकडी मारली, शिंकू केला शिंकू.
अभ्यास राहिला असेल गड्याचा.
दादा, तुला
हे बघा, एवढी भाजी निघाली ही तांदूळाची, पिशवी अशी भरली बा. एकदा करायपुरती तर झाली, आम्हाला राहिलं टिफिनला तर झाली. <laughs> आणि ह्या एवढ्या गवारीच्या शेंगा आम्हाला वाटतं थोड्याशा निघत्याला, पण ताट पूर्ण भरले. देशी शेंगा आहे बघा. थोड्याशा काय काय पुढं पण गेले तर काढण्यास वाचून. हे बघा, कुस आहे पण ह्याला आता तसं तर हात थोडंसं माझे बडबडायला लागली, ती आग व्हायला लागली त्याची.
चौथी कुस.
बघा एवढ्या झालेत. आता बसलोय असं मस्त दोघीजण <laughs> निवांत. अरे दादा इकडं उभा आहे.
निवांत.
<laughs> तर झाली मग आता काय आपले शेंगा तोडून झाल्या, भाजी काढून झाले, एवढीशी निघाली तुम्हाला दाखवली आत्ता मी. <laughs> आणि खुरपून पण आलो, झाला तर निवांत बसलोय. तर तुम्ही सांगा तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
<laughs> बाय.